चारचाच आहे. प्रश्न क्रमांक सात हजार एकशे पंच्याण्णव.
छापल्याप्रमाणे.
प्रश्न क्रमांक सात हजार एकशे पंच्याण्णव. अध्यक्ष
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक सात हजार एकशे पंच्याण्णव.
पुढे विचार ना.
बोल. अध्यक्ष महोदय, वसई मतदारसंघामध्ये जवळपास वीस किलोमीटर इतकी लांब किनारपट्टी लाभलेली आहे आणि या किनारपट्टी लगतच्या गावांच्या संरक्षणासाठी आणि समुद्र किनाऱ्यांच्या धूप धूपपासून संरक्षणासाठी धूप प्रतिबंधक बंधारे चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार नवापूर, भुईगाव, रानगाव, पाचूबंदर, चिखलडोंगरी या गावांसाठी तीस कोटी रुपयांचा निधी आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत मंजूर झालेला आहे अध्यक्ष महोदय.
बोला.
परंतु आज बावीस महिन्यानंतरही हे काम M S R D S कडे नियुक्त करण्यात आलेलं आहे, परंतु आज बावीस महिन्यानंतरही हे काम सुरू झालेलं नाही आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की हे बावीस महिन्यांपासून प्रलंबित राहिलेलं काम अखेर प्रत्यक्षात सुरू कधी होणार आणि पूर्णत्वास कधी निघणार? दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की बाब क्रमांक दोन मध्ये उत्तरामध्ये आलेला आहे की प्रश्नच उद्भवत नाही, पण प्रत्यक्षात मात्र गेल्या अनेक महिन्यांमध्ये भरतीच्या लाटांमुळे गावामध्ये पाणी शिरून गावातल्या घरांचं, तिथल्या व्यवसायांचं आणि समुद्र किनाऱ्यांच्या किनाऱ्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महोदय. गेल्याच आठवड्यात भुईगावच्या समुद्र किनाऱ्यावर जवळपास पाचशे सुरूची झाडं ही उन्मळून पडली, तसंच तिथल्या दुकानांवर ती झाडं पडल्यामुळे तिथल्या व्यवसायाचंही नुकसान झालेलं आहे. ह्याचे सर्व पंचनामे महसूल विभागाकडे आहेत. तर ह्या सगळी कामं ही जी बावीस महिन्यांपासून रखडली आहेत ती का रखडली आहेत ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे अध्यक्ष महोदय की
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. चला, स्वागत आहे, बसा.
शोक प्रस्ताव.